सामन्याला सुरू होते. चढाई करता पहिले तर तीन नंबर जर्सी बद्दल गेला अनिकेत. अनिकेतला आपण चढाई करता पाहतोय. मागील सामन्यामध्ये एक दर्जेदार चढाई केली आणि त्याचा सामन्यामध्ये एक दर्जेदार खेळ करत असताना आपल्या संघाला विजय देखील मिळवून देणारा अनिकेत या सामन्यामध्ये देखील मध्यरक्षकाला टिपण्यामध्ये यश मिळत आहे. एका गुणाची कमाई देखील केली जाते. एका गुणाच्या माध्यमातून गुणसंख्येचा श्री गणेश केला जातोय. गुणसंख्येचा विचार केला तर एक शून्य चालू असलेला सामना आहे. प्रत्युत्तर दाखल जर पाहिले तर कुलस्वामिनी उंडरेवाडी संघाचा पाच नंबर तीन नंबर जर्सी प्रदान केलाय. आघाडीचा चढाईपटू चढाई करता दोन एक दोन दोनच्या संख्यामध्ये चढाई करत असताना एक दर्जेदार चढाई आपण पाहतोय उंडरेवाडी संघाच्या माध्यमातून. शांताशी चढाई काउंटडाऊन चालू होते. निरंकाशी चढाई साकारली जाते. गुंड मिळतात आपल्या प्रांगणामध्ये देखील परतलाय. त्याला प्रत्युत्तर दाखल जर पाहिले तर मागील चढाईमध्ये एका गुणाची कमाई करणारा काळकी देवी मांडवखरी संघाचा एक गुणवान चढाईपटू अनिकेतला आपण चढाई करता पाहतोय. यावेळी देखील दर्जेदार प्रयत्न आहे. अनिकेत करता एकदा जोरदार टाळ्या होत्या. पंचांच्या माध्यमातून काउंटिंग केलं जाते. नक्कीच दोन गुणांची कमाई केली जाते. दोन गुणांच्या मदतीने गुणतालिकेत भर पडते. गुणतालिकेचा विचार केला तर तीन शून्य चालू असलेला सामना आपण मैदानामध्ये पाहतोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा मध्य रक्षकाला टिकण्यामध्ये यश मिळालंय. का गुणांची कमाई केली जाते. गुणांचा श्री गणेशा केला जातोय उंडरेवाडी संघाच्या माध्यमातून.
नाही रे, हात थरथर.
गुणसंख्येचा विचार केला तर दोन एक चालू असलेला सामना आपण मैदानामध्ये पाहतोय.
पोर दिसतात बघून ठेवतो.
एक दर्जेदार मॅच मैदानामध्ये चालू आहे. कुरकुरीचा सर्वात मोठा मॅच. प्रत्युत्तर दाखल तर पळतर उंडरेवाडी संघाचे गुणवान चढाईपटू चढाई करता सहाच्या संख्यामध्ये चढाई करत असताना या चढाईपटू करिता पाहिले तर बोनस मात्र औन असताना किती गुणाची कमाई करणार हे देखील पाहण्याजोगं ठरणार मित्रांनो. येता दृश्य पार केल्यानंतर एक शांत अशी चढाई आपण पाहतोय उंडरेवाडी संघाच्या माध्यमातून. केज दीर्घ अशी चढाई साकारली जाते. गुण मिळतात आपल्या प्रांगणामध्ये देखील परतलाय. त्याला प्रत्युत्तर दाखल जर पाहिलं तर कुलस्वामिनी अडरी मांडवकरी संघाचा तीन नंबर जर्सी प्रदान केलेला. मागील सामन्यामध्ये खरोखरच एक दर्जेदार कामगिरी करत असताना गुणवान चढाईपटू आपण चढाई करता पाहतोय. निदान रेषा पार केल्यानंतर अर्थातच वेळ काढून धोरण अपनावलं जात आहे. शांताशी चढाई पाहतोय. काउंटडाऊन चालू होतोय. निरंकाशी चढाई साकारली जाते. गुण मिळतात आपल्या प्रांगणामध्ये देखील परतलाय.
त्याला प्रत्युत्तर दाखल जर पाहिलं तर या सामन्यामध्ये अध्ययन करतोय काळकाई देवी मांडवकरी संघासाठी एक दर्जेदार कामगिरी करणारा काळकाई देवी मांडवकरी संघाचा एक आघाडीचा चढाईपटू तीन नंबर जर्सी परिधान केला अनिकेतला आपण चढाई करता पाहतोय. यावेळी जर पाहिलं तर दर्जेदार चढाई आहे, दर्जेदार टॅकल आपण पाहतोय. उजव्या कोपरा लक्षकाच्या माध्यमातून अनिकेतला पकडलं जाते, दाखवलं जात आहे. त्याला प्रत्युत्तर दिलं जात आहे. तिसऱ्या चढाईची मानवंदना दिली जाते. या चढाईमध्ये पाहिलं तर गुण मिळवणं क्रमपात्र असताना किती गुणाची कमाई करणार हा चढाईपटू हे देखील पाहण्याजोगं ठरणार आहे. करूया बरोबरच्या स्थितीमध्ये एक दर्जेदार चढाई आहे. शांताशी चढाई यावेळी देखील दर्जेदार प्रयत्न आहे. दोन गुणांची कमाई केली जाते. दोन गुणांच्या मदतीने फर्स्ट फर्स्ट टाइम आउट घेतला जातोय. अभि थांबतोय पुन्हा. चला पुढील सामन्याकरिता महिला पुकार जय हनुमान कलबसे.
करायला.
हा, मी आता इथे ती असं दिसत नाही. काय? काय? अरे काय भाय, मागा काय केलं होते? एक नाही दोन.
Hello hello check.
हर सामन्यातले काही निर्णायक शिल्लक आहेत. चालू सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं शिल्लक असताना चढाई करता पडा अनिकेतला पाहतोय. तीन गुणांची कमाई केली जाते. या सुपर चढाई आपण मैदानामध्ये पाहतोय अनिकेतच्या माध्यमातून. सुपर रेडा प्रत्युत्तर दाखल जर पाहिलं तर चार नंबर जर्सी प्रदान केला.
सोना मंडला मजबूत लागलाय.
एक गुणवान चढाईपटू चढाई करता उंडरेवाडी संघाचा दोन एक दोन दोनच्या संख्यामध्ये चढाई करत असताना एक दर्जेदार चढाई पुढील सामन्याकरिता जय हनुमान गलबसे केदारनाथ गाणे दोन्ही संघांना अर्थातच अलॉट झाल्यानंतर संपूर्ण संघ पुन्हा एकदा मैदानामध्ये येतोय. प्रत्युत्तर दाखल जर पाहिलं तर नऊ नंबर जर्सी प्रदान केलेला. चालू सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे, शेवटची चार मिनिटं शिल्लक असताना निदान रेषा पकडली जाते उंडरेवाडी संघाच्या माध्यमातून. चढाई करता पाहिलं तर काळीश्री मांडवकरी संघाचा एक दर्जेदार चढाईपटू. या चढाईमध्ये देखील एका गुणाची कमाई केली जाते. त्याला प्रत्युत्तर दाखल जर पाहिलं तर एक गुणवान चढाईपटू अजयला एक दर्जेदार टू टेपला एक दर्जेदार टू टच आपण पाहिला.
अंकितला जाते
तर प्रत्युत्तर दाखल जर पाहिलं तर पाच नंबर जर्सी प्रदान केला काळीश्री काळकी देवी मांडवकरी संघाचा एक गुणवान चढाईपटू, एक अपकमिंग यंगस्टर आपण ज्याच्याकडे पाहतो असा असा एक गुणवान चढाईपटू. प्रत्युत्तर दाखल जर पाहिलं तर बारा नंबर जर्सी प्रदान केला. चालू सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे. सामन्यातले काही निर्णायक क्षण शिल्लक असताना गुणसंख्येचा विचार केला तर सतरा सहा मात्र दोन गुणांची कमाई केली आहे. दोन गुणांच्या मदतीने धावसंख्येचा विचार गुणसंख्येचा विचार केला तर अठरा सतरा सॉरी आठ सतरा असा आपण सामना पाहतोय मैदानामध्ये. तर प्रत्युत्तरा दाखल जर पाहिलं तर ऐकाळकी मांडवकरी संघाचा एका गुणवान चढाईपटू या चढाईमध्ये देखील एका गुणाची कमाई केली जाते उंडरेवाडी संघाच्या माध्यमातून.
तिकडे बघ, तू जाईल तिकडे मोबाईल मध्ये बघ कुत्रीच्या.
डावा मध्यरक्षकाच्या माध्यमातून सर्वात मोठा चूक आपण पाहतोय. चुकीचा फायदा पाहिला ना तर काळकी मांडवकरी संघाच्या माध्यमातून आपल्याला एका गुणाने भर पडते.
आणि येते रे त्या बाबांचा टाकला घेतोय.
चालू सामना संपण्यासाठी काही शेवटचे क्षण शिल्लक असताना दोन गुणांची कमाई केली जाते. खरोखरच एक दर्शक कामगिरी करणार काळकी मांडवकरी संघाचा चालू सामना संपण्यासाठी शेवटचे दोन मिनिटं. सामन्यातले काही निर्णायक क्षण शिल्लक असताना चढाई करता पाहिलं तर तीन नंबर जर्सी बद्दल केले का गुणवान चढाई पडतो ज्याच्या माध्यमातून या काळकाई मांडवकरी संघाकरिता खरोखरच एक दर्जेदार कामगिरी पाहतोय. असे गुणवान चढाईपटू आपण चढाई करता पाहतोय. काउंटडाऊन चालू होत आहे. शांताशी चढाई आहे, दर्जेदार प्रयत्न.
नक्कीच पंचांच्या माध्यमातून काउंटिंग केली जाते. सुपर रेड तीन गुणांची चढाई केली जाते. सामन्यातले काही निर्णायक क्षण शिल्लक असताना एक दर्जेदार मॅच आपण मैदानामध्ये पाहतोय.
अरे घालला घालला या व्हिडिओला.
चढाईपटूचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. चला पुढील सामन्याकरता तिसरा व अंतिम पुकार. जय हनुमान कलबसे केदारनाथ गाणे. आजच्या दिवसातील पहिला क्वार्टर फायनल सामना केदारनाथ गाणे जय हनुमान कलबसे दोन्ही संघांना तिसरा व अंतिम पुकार. चालू सामना संपताच आपण संपूर्ण सज्ज करून मैदानामध्ये दाखल व्हायचं आहे. चालू सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट शिल्लक आहे. चढाई करता पाहिलं तर मागील चढाईमध्ये तीन गुणांची कमाई करणारा अलकाई मांडवखरी संघाचा एक गुणवान चढाईपटू आपण चढाई करता पाहतोय. या चढाईमध्ये देखील एका गुणाची कमाई केली जाते. या दर्जेदार खेळ आपण पाहतोय मित्रांनो.
बघतोय बघतोय.
एकदा जोरदार टाळ्या द्या. त्या खेळाडूचा खेळ आवडला असेल तर नक्कीच एकदा जोरदार टाळ्या होते त्याच्याकरता. पुढे देखील दर्जेदार चढाई आहे. पुन्हा एकदा दर्जेदार खेळ या चढाईमध्ये देखील पकडला जाते, ढकललं जाते. सामन्यात देखील निर्णायक क्षण शिल्लक असताना त्याला पुढील सामन्याकरिता जय हनुमान कलबसे केदारनाथ गाणे. चालू सामना संपताच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. चालू सामना संपतोय. चालू सामन्या.